चाळीसगाव येथील कविवर्य गझलकार शिवाजी साळुंके यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे दखल दखल. कुणी कायद्याची दखल घेत नाही, कुणी कायद्याची दखल घेत नाही, म्हणूनच हवासा बदल होत नाही, म्हणूनच हवासा बदल होत नाही, कुणी कायद्याची दखल घेत नाही. गुरु संत साधू किती मान मोठा, गुरु संत साधू किती मान मोठा, तिथेही निखालस असत पोत नाही, म्हणूनच हवासा बदल होत नाही. कुणी कायद्याची दखल घेत नाही. बलात्कार झाला पुरावा मिळेना, बलात्कार झाला पुरावा मिळेना, तिच्या जर शिलाची उजळ जोत नाही, कुणी कायद्याची दखल घेत नाही. गतिमंद मुलगी असो सान बालक, गतिमंद मुलगी असो सान बालक, मुळी वासनेला कळत गोत्र नाही, मुळी वासनेला कळत गोत्र नाही, कुणी कायद्याची दखल घेत नाही. फसवणूक करती सदा लोकनेते, फसवणूक करती सदा लोकनेते, म्हणून देश आपला प्रगत होत नाही, म्हणून देश आपुला प्रगत होत नाही, कुणी कायद्याची दखल घेत नाही, कुणी कायद्याची दखल घेत नाही. निरंकी करावा कसा सात बारा, निरंकी करावा कसा सात बारा, चुकूनही कधी बघ म्हणत खोत नाही, चुकूनही कधी बघ म्हणून खोत नाही, कुणी कायद्याची दखल घेत नाही, कुणी कायद्याची दखल घेत नाही. कसे लोक देशी पळाले विदेशी, कसे लोक देशी पळाले विदेशी. किरण हा गुन्हाही दखल पात्र नाही, किरण हा गुन्हाही दखल पात्र नाही. कुणी कायद्याची दखल घेत नाही, म्हणूनच हवासा बदल होत नाही, म्हणूनच हवासा बदल होत नाही. कुणी कायद्याची दखल घेत नाही. धन्यवाद.